बेलवंडीत गौराईचे दिमाखात आगमन, आकर्षक देखाव्यांनी गौराई नटली. महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवाच्या काळात गणपतीनंतर लगेचच गौराईंचे आगमन होत असते. यामध्ये ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरींचे आगमन होत असते. गौरी म्हणजे पार्वती होय. गौराई एक दिवस आपल्या माहेरी येत असतात. पहिल्या दिवशी गौरी आवाहन, दुसऱ्या दिवशी गौरीपूजन व त्याच रात्री माहेरवाशीण विविध खेळ खेळून गौराईचा सण मोठ्या उत्साहात साजरा करत असतात आणि तिसऱ्या दिवशी गौरींचे विसर्जन केले जाते. या सणाला महाराष्ट्रात आजही मोठे महत्त्व असून अनेक जण आपल्या प्रार्थना, इच्छा, अपेक्षा गौराईंकडे करत असतात. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी येथे अनेक कुटुंबात गौरींचे आगमन मोठ्या उत्साहात झाले असून आज गौरीपूजनाच्या दिवशी अनेक कुटुंबांमध्ये भक्तिभावाने गौराईंची पूजा केली. डॉक्टर लगड परिवाराने पारंपरिक देखावा तर जाधव परिवाराने पेटी, तबला, टाळ वाजवतानाचा वारकरी देखावा तयार केला. त्यास गावातील अनेक महिलांनी भेट देऊन कौतुक केले. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.